अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहितीच आहे की आता आजपासून बरोबर 8 दिवसांनी येत्या बुधवारी 14 जानेवारी 2026 या दिवशी आपली मकर संक्रांत साजरी होणार आहे. आता आपणास मकर संक्रांतीचं माहिती असेल की ज्यावेळेस सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांत ही साजरी होत असते. आता या मकर संक्रांती दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्रीला, प्रत्येक स्त्रीला हा प्रश्न पडतो की या दिवशी कुठली साडी नेसावी, कुठल्या रंगाची साडी नेसावी. आणि आपणास माहिती आहे की प्रत्येक वर्षी संक्रांत देवी जी आहे ती कुठल्या ना कुठल्या तरी वस्त्र प्रदान करून येत असते, वाहनावर येत असते, शस्त्र प्रदान केलेले असते, तिच्या हातामध्ये काहीतरी म्हणजे भोग असतो हातामध्ये खाण्यासाठी. ते सर्व काही गोष्टी त्या प्रत्येक वर्षी तिथे बदलत असतात आणि त्यानुसार आपण जे संक्रांत देवीने जे वस्त्र प्रदान केले आहेत ते आपण वर्ज्य करून इतर वस्त्र प्रदान करायचे असतात. मग यंदा 2026च्या आपण संक्रांतीच्या निमित्ताने कुठले वस्त्र प्रदान करू शकतो, म्हणजेच कुठल्या रंगाच्या साड्या आपण घालायच्या आहेत किंवा कुठले शुभ रंग आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्याला आपण माहिती असेल किंवा मकर संक्रांत म्हटलं तर प्रत्येक सौभाग्यवतीसाठी हा अत्यंत महत्वाचा सण असतो आणि या दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्री जी असते पूर्ण साज शृंगार करत असते. म्हणजे अक्षरशः कपाळाच्या टिकलीपासून, कुंकूपासून ते पायाच्या नखापर्यंत, म्हणजे जोडवे, पैंजण, बांगड्या वगैरे सगळं काही, म्हणजे सर्व अलंकार प्रदान करते, गजरा वगैरे असं सर्व काही, सिंदूर भांगामध्ये असेल, सर्व काही ती म्हणजे सौभाग्य अलंकार ती प्रदान करत असते. मग अशा वेळेस आपणास माहिती असेल की हे सर्व काही करत असताना आपल्याला मकर संक्रांती दिवशी बांगड्या आपण भरत असतो. तर खूप जणांकडे प्रथा आहे की या दिवशी बांगड्या भरायला पाहिजेत. मग बांगड्या भरताना सुद्धा आपल्याला एक अत्यंत महत्वाचा नियम पाळायचा आहे आणि बांगडीसोबत एक वस्तू आपल्याला नक्कीच परिधान करायची आहे. ती कुठली गोष्ट आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळीनो, मकर संक्रांत सर्वांच्या आवडीचा सण आणि सोबतच आपल्या नवीन वर्षातला पहिला मोठा सण हा मानला जातो. कारण की या दिवशी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणून प्रत्येक जण एकमेकाला तिळगुळ वाटत असतं आणि ज्यांच्यामध्ये मतभेद आहे, थोडेफार रुसवे फुगवे आहेत, त्यांना सुद्धा एकमेकांना तिळगुळ देऊन आपण तोंड गोड करत असतो. आणि म्हणतात ना की आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, अशी सुद्धा म्हणण्याची काही ठिकाणी प्रथा देखील आहे. तर मंडळीनो, मकर संक्रांत आपणास माहिती असेल की खूप लोकांना टेन्शन येते बघा. खूप लोकांना असं वाटतं की बा संक्रांत ही खूप अशी म्हणजे वाईट आहे, कारण की असं म्हणतात ना की बा त्या व्यक्तीवर संक्रांत आली आहे किंवा या व्यक्तीवर संक्रांत म्हणजे आली होती म्हणून असं वाईट काहीतरी घडलं. तर खूप जण विचार सुद्धा म्हणजे कोणाचे वेगळे असतात किंवा संक्रांतीकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप जणांचा वेगळा असतो किंवा संक्रांत वाईट आहे, संक्रांत दिवशी काही ना काहीतरी किंवा किंक्रांतीच्या दिवशी काही ना काहीतरी वाईट आपल्या आयुष्यात घडू शकतं, असं खूप लोकांना प्रश्न पडतो. तर तुम्हाला सांगू इच्छिते की मकर संक्रांत ही काही वाईट नाही, हा चांगला सण आहे, गोडाधोडाचा सण आहे हा. कारण की संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सांगू इच्छिते, संक्रांतीच्या दिवशी आपली जी काही संक्रांती देवी आहे तिने देवी संक्रांती देवी जी आहे ती आपल्या आई जगदंबेचं दुसरं रूप मानलं गेलेलं आहे आणि मकर संक्रांती दिवशीच या संक्रांती देवीने संक्रासुराचा वध केला होता, त्यामुळे या दिवशी मकर संक्रांती ही साजरी होत असते. तर अशा प्रकारे याच्या मागे पौराणिक कथा सुद्धा आहे. म्हणून संक्रांत ही काही वाईट नाही, उलट आपल्या आई जगदंबेचं दुसरं रूप मानलं गेलं आहे. म्हणूनच आपण या काळामध्ये आई जगदंबेची भरपूर अशी सेवा, अर्चा, मंत्र, नामजप करणं खूप जास्त महत्वाचं मानलं गेलं आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता प्रत्येक वर्षी जी संक्रांती देवी आहे ती काही ना कुठल्या ना कुठेतरी वस्त्र परिधान करून येत असते. मग यंदा 2026 मध्ये आपल्याला सगळ्यांना तर माहितीच आहे की यंदा 2026च्या मकर संक्रांती दिवशी संक्रांती देवी जी आहे ती पिवळं वस्त्र परिधान करून आली आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येकाला यंदा 2026च्या मकर संक्रांतीला पिवळं वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचं आहे. पिवळं वस्त्राचं काही सुद्धा घालायचं नाही आहे. मग पिवळी साडी असेल, पिवळा ड्रेस असेल, मग पिवळे एखादे अलंकार वगैरे असतील ते सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगते की पिवळं वस्त्र परिधान करायचं नाही आहे आपल्याला, त्यामुळे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता पिवळं वस्त्र परिधान करायचं तर नाही आहे, मग कुठले वस्त्र परिधान करायचे किंवा कुठल्या साड्या, कुठल्या रंगाच्या साड्या आपण घालू शकतो, शुभ रंग कुठले आहेत? तर सर्वात प्रथम शुभ रंग जो आहे तो म्हणजे हिरवा रंग, जो आपल्या सौभाग्याचा म्हणतात ना महत्वाचा भाग मानला जातो. ज्यावेळेस आपलं लग्न ठरतं, एखाद्या मुलीचं लग्न ठरतं, त्यावेळेस सर्वात पहिले हिरवी साडीच घेतली जाते, हिरवा चुडाच तिला घातला जातो. त्यामुळे आपल्या सौभाग्यवतींच्या प्रत्येकाच्या आयुष्यातला, प्रत्येकाच्या जीवनातला हिरवा रंग खूप महत्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालू शकता, लाल आहे, केशरी आहे, सोबत तुम्ही इतर रंग जे आहेत, शुभ रंग जे आहेत ते तुम्ही घालू शकता. पिवळा आहे, सॉरी पिवळा वर्ज्य करायचा आहे, लाल आहे, हिरवा आहे, केशरी आहे, नारंगी आहे, निळा आहे, सगळे हे कलर तुम्ही घालू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, खूप लोक काय करतात, संक्रांत आली की त्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायला खूप जास्त महत्व देतात, कारण की काही जण काळा रंग खूप शुभ मानतात. त्याच्यामुळे सांगते की काळ्या रंगाची सुद्धा तुम्ही साडी घालू शकता. आता ज्यांच्याकडे प्रथा आहे काळ्या रंगाची साडी घालण्याची आणि मकर संक्रांतीची पूजा करण्याची, तर ते करू शकतात. पण ज्यांच्याकडे असं पण काही जण लोक आहेत की म्हणतात की मकर संक्रांती हा सवाष्णाचा सण आहे किंवा या दिवशी आपण काहीतरी पूजा वगैरे घरामध्ये करत असतो किंवा मंदिरात जात असतो, मग त्यावेळेस आपण मंदिरात जाताना काळा रंग घालून जाऊ नये असं म्हटलं जातं. म्हणून काही ठिकाणी काळा रंग सुद्धा घातला जात नाही. आता आमच्याकडे सुद्धा काळा रंग घातला जात नाही आणि आपल्या स्वामींच्या मार्गात सुद्धा काळा रंग हा वर्ज्य मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा काळा रंग जर तुमच्याकडे प्रथा असेल तुम्ही घालू शकता, पण स्वामींच्या मार्गात असेल तर नक्कीच काळा रंग वर्ज्य करा, कारण की या दिवशी आपण घरात तर सुगड पूजन करतोच, पण मंदिरात देखील आपण वौसा करायला जात असतो. म्हणून ज्यांना शक्य आहे किंवा ज्यांच्याकडे प्रथा आहे ते घालू शकतात, ज्यांच्याकडे नाही आहे ते नाही घातलं तरी सुद्धा चालणार आहे. इतर भरपूर सारे रंग आहेत, तुम्ही त्या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकतात. आता ही झाली गोष्ट. आता सगळ्यात महत्वाचा टॉपिक तो म्हणजेच काय, आता आपणास माहिती असेल किंवा आता आपण ज्या वेळेस आपण आता संक्रांतीच्या दिवशी आपण सौभाग्य अलंकार सर्व काही परिधान करत असतो. आता त्याच्यामध्ये सर्व गोष्टी आल्या, मग आपण त्याचे जोडवे आले, कोणी कोणी संक्रांतीची जोडवे सुद्धा खरेदी करतं, सोबत बांगड्या खरेदी करतं, कोणी नवीन नवीन आता संक्रांत जवळ येते म्हणून साड्या घेण्यासाठी सुद्धा खूप झुंबड उडाली आहे बायकांची. जिथे कुठे ऑफर असेल किंवा जिथे कुठे त्यांना चांगल्या दुकानात तिथे जाऊन ते साड्या सुद्धा घेतात. साड्यांवर भरपूर सारे ऑफर सुद्धा चालू आहेत आता. त्याच्यामुळे साड्या असेल, जोडवी असेल, पैंजण असेल, भरपूर सारे सौभाग्य अलंकार या संक्रांतीच्या निमित्ताने सौभाग्य स्त्रिया खरेदी करत असतात. पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगेल की संक्रांतीच्या दिवशी जसं शुभ रंग घालण्याचा म्हणजे महत्व आहे, वाणाला दानाला जसं महत्व आहे, तसंच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने आपल्या हातामध्ये बांगड्या सुद्धा घालणं खूप महत्वाचं आहे. कारण की हातामध्ये जर बांगड्या असतील तरच ती स्त्री परिपूर्ण दिसून येत असते. गळ्यामध्ये मंगळसूत्र, पैंजण, जोडवं सर्व काही घातलं ना बस आपण जे अलंकार आपले सौभाग्य अलंकार, तर ती स्त्री पूर्ण परिपूर्ण दिसत असते. त्यामुळे मकर संक्रांती दिवशी नक्कीच मी सांगेल 6 बांगड्या का होईना, कमीत कमी बांगड्या का होईना नक्कीच खरेदी करायच्या आहेत, त्या हातात आपल्याला घालायच्या सुद्धा आहेत. नाहीतर माझ्याकडे जुने आहे मी त्याच घालते असं नाही. संक्रांतीचा मान असतो, तुम्ही नक्कीच बघा आता आपल्या प्रत्येक बाजारामध्ये जे बांगड्या भरणारे लोक असतात ना, ते आवर्जून बसलेले असतात. आपण तरी ठीक आहोत, शहरामध्ये आहोत, आपण ती प्रथा पाळतो किंवा नाही, पण गावाकडे तुम्ही जर बघितलं ना तर अक्षरशः झुंबड उठली असते बायकांची. खेड्याकडच्या बायका ज्या आहेत किंवा गावाकडच्या ज्या बायका आहेत ही प्रथा पाळतात. त्यामुळे संक्रांत दिवशी थोड्या का होईना बांगड्या हातामध्ये घातल्या जातात. हे सौभाग्याचा अलंकार मानलं गेलं आहे, त्याच्यामुळे आपलं अखंड सौभाग्य सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं, आशीर्वाद मिळत असतो. म्हणून आपल्याला संक्रांत दिवशी नक्कीच आपल्याला बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत हातामध्ये. आता त्यातल्या त्यात तुम्ही मी सांगेल की काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या या परिधान करू नका. आपण घातल्या तर तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे घाला, पण मी सगळ्यात शुभ रंग तुम्हाला सांगेल तो म्हणजे हिरवा चुडा. हो, तुम्ही हिरवा चुडा कुठल्याही रंगाची साडी घाला, पण त्याच्यावरती नक्कीच मी सांगेल हिरवा चुडा घालायला विसरू नका. आता माझ्या हातामध्ये सुद्धा आता मी तुळजापूरला मागे गेली होती, त्यामुळे ह्या तुळजापूरच्या तिथल्या मंदिरातल्या ह्या बांगड्या आहेत, पण सदैव माझ्या हातामध्ये ही हिरव्या कलरची बांगडी असते म्हणजे असतेच. त्याने जे म्हणजे हिरव्या कलरने हिरव्या कलरच्या बांगड्यांनी हातामध्ये जो काही असा उठाव दिसतो किंवा जो काही हात भरून दिसतो ना, ती इतर कुठल्याही बांगड्यांनी दिसत नाही. मग तुम्ही गोट घाला किंवा काही घाला, तेवढा हात भरून दिसत नाही. पण तुम्ही हिरव्या बांगड्या हातात जर घातल्या तर नक्कीच आपला हात भरून दिसतो आणि एक म्हणतात ना किंवा एक छान अशी सवाष्ण सौभाग्यवती स्त्री दिसून येत असते. त्याच्यामुळे नक्कीच सांगेल की हातामध्ये काचेच्या बांगड्या घालायला या दिवशी विसरायचं नाही आहे. कुठल्या प्रकारच्या वेलवेटच्या प्लास्टिकच्या बांगड्या गोट घालण्यापेक्षा मकर संक्रांतीला आवर्जून काचेच्याच बांगड्या परिधान कराव्यात सौभाग्यवती स्त्रियांनी. आपल्या मुलींसाठी जे आपल्या कुमारिका आहेत घरामध्ये त्यांच्यासाठी सुद्धा नक्कीच या दिवशी बांगड्या काहीतरी त्यांच्यासाठी सौभाग्य अलंकार नक्कीच म्हणजेच जे काही अलंकार आहे ते नक्कीच त्यांच्यासाठी सुद्धा खरेदी नक्कीच करावी. सोबत या दिवशी आपल्याला हातावरती मेहंदी सुद्धा काढायची आहे. म्हणतात ना की या दिवशी जेवढं एक सौभाग्यवती स्त्री नटून येते ना, छान अशी छान दिसून येते ना, ती कशी म्हणजे इतर वेळेस कधीच दिसून येते. एक तर लग्नाच्या वेळेस, त्याच्यानंतर मकर संक्रांत किंवा आपला हे असतो बघा आपलं वटपौर्णिमा, त्या दिवशी या स्त्रिया खूप छान नटत असतात. तर अशा प्रकारे आपला पुन्हा साज शृंगार या दिवशी करायचा आहे. आता बांगड्या भरताना तुम्हाला सांगितलं की सगळ्यात शुभ रंग हिरवा चुडा भरायला विसरायचं नाही, किंवा तुम्ही इतर काचेच्या बांगड्या कुठल्या घालायच्या, तुम्हाला मॅचिंग करायचं साडीसोबत तुम्ही, पण काचेच्याच बांगड्या तुम्ही हातात घालायच्या आहेत. आता अजून एक गोष्ट जी आहे ती म्हणजे आता खूप जणांकडे ती प्रथा आहे किंवा नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या काचेच्या बांगड्या ज्यावेळेस तुम्ही भरायला जाणार आहात मकर संक्रांती दिवशी किंवा आदल्या दिवशी असेल भोगीच्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला त्या बांगड्या भरायला जाताना तुम्हाला तिथे त्या बांगड्यावाल्यांकडेच लाखाच्या बांगड्या सुद्धा असतात बघा. लाखाची बांगडी असते, जी बांगडी आपल्याला त्या दिवशी घ्यायचीच आहे. 2 बांगड्या घ्यायच्या आहेत आपल्याला, एक या हातामध्ये डाव्या हातात आणि एक उजव्या हातात आपल्याला घालायची आहे. त्या नवीन ज्या आपण काचेच्या बांगड्या घालणार आहोत, हातात भरणार आहोत, त्याच्यासोबत आपल्याला लाखाच्या बांगड्या सुद्धा हातात भरायच्या आहेत. एक एक बांगडी आपल्या हातामध्ये असलीच पाहिजे. आता आमच्याकडे प्रथा आहे लाखाची बांगडी हातात घालण्यासाठी, ती लाखाची असते, थोड्या दिवसांनी ती आपण काढून ठेवू शकतो संक्रांत झाल्यावरती, किंवा ती काय होतं लाखाची असल्यामुळे ती समजा धक्का लागला किंवा कुठे आपटला गेला हात तर लगेच ती फुटू सुद्धा शकते. त्यामुळे नक्कीच आपल्याला त्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. ती काचेची नसते, फक्त ती लाखाची, म्हणजे म्हणतात ना किंवा एक माती टाईप असते ती थोडीशी, लाख ज्यांना माहिती आहे त्यांना कळेल, किंवा ते फोटो पीप करून देईल ते तुम्हाला कळून जाईल. पण नक्कीच त्या बांगड्यावाल्यांना तुम्ही म्हणा की लाखाच्या बांगड्या पाहिजे आहेत, त्याचा सुद्धा या मकर संक्रांतीला खूप जास्त मान असतो आणि त्यांच्याकडे या लाखाच्या बांगड्या असतात म्हणजे असतातच. काही जण तर काय करतात, ती लाखाची बांगडी घरी आणतात, तोडतात, तोडून परत आपल्या हाताच्या मापाने ती झाडतात, गॅसवरती दिव्यावरती झाडतात, त्याला थोडीशी अग्नी देतात आणि नंतर आपल्या हातामध्ये घालून त्याला जॉईंट देतात आणि ती आपल्या हातामध्ये पक्की बसते. कारण की ती लाखाची बांगडी आपण हातात घालताना फुटू सुद्धा शकते किंवा कोणाच्या मापाच्या भेटत नाही, त्याच्यामुळे ती तोडून परत झाडून आपल्या हातामध्ये बसवली जात असते. किंवा तुम्ही डायरेक्ट जरी घातला तरी सुद्धा चालणार आहे, पण लाखाची बांगडी घालायला विसरायचं नाही आहे, त्याचा खूप जास्त मान असतो मकर संक्रांतीला. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शुभ रंग मी तुम्हाला सांगितलेले आहेत, सोबतच कुठला कलर वर्ज्य करायचा आहे. काळा रंग मी खरंच सांगेल बा, काळा रंग सुद्धा जमलंच तर वर्ज्य करा, इतर खूप सारे शुभ रंग आहेत तुम्ही ते घालू शकता. आणि काळा रंग हा काही वाईट नाही आहे, पण आपण मंदिरात जाणार आहोत, पूजा अर्चा करणार आहोत, तर काळा रंग घालून पूजा करू नये. हा, ज्या दिवशी तुमचं हळदी कुंकूचं वाण आहे, त्या दिवशी तुम्ही वाण काही दान धर्म करणार आहात वाणाचं किंवा हळदी कुंकूचा कार्यक्रम करणार आहात, त्या दिवशी तुम्ही काळी साडी घातली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण ज्या दिवशी सणवार असतो त्या दिवशी काळा रंग नक्कीच वर्ज्य करावा. आणि हो, पिवळा रंग सुद्धा वर्ज्य करा, कारण की तो संक्रांत देवीने परिधान केलेला आहे. आणि बांगड्या सुद्धा आणि पिवळ्या कलरचे जे काही आता खूप जण म्हणतात की ताई पिवळ्या रंगाचे म्हणजे आता सोनं जे आपण घालतो, गंठण असेल, मंगळसूत्र असेल, कानातले असेल, ते सुद्धा पिवळे आहेत. मग काय करायचं, पिवळा रंगामध्ये सोनं हे एक वेगळं प्रकार मोडतो, त्यामुळे ते घातलं तर काही हरकत नाही. जमलं तर तुम्ही इतर कुठले दागिने घाला. खूप जण काय करतात की बा इतर जे आजकाल निघाले आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मॅचिंग करणार, ते सुद्धा दागिने घालतात, ते सुद्धा घालू शकतात. पण सोनं हे वेगळ्या ह्याच्यामध्ये मोडतं, त्याच्यामुळे तुम्ही सोनं घातलं तरी काही हरकत नाही. फक्त पिवळं वस्त्र प्रदान करू नका, बांगड्या घालू नका. एवढे नियम तर जेवढं जमतं ना तेवढे नियम नक्कीच पाळायचे आहेत आपल्याला, बस एवढंच नक्की. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओतली माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.